लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील प्रचार तोफा थंडावल्या. राज्यातील तेरा मतदारसंघात वीस मे रोजी होणार मतदान. ठाणे, पालघर, धुळे, दिंडोरी, नाशिक, नंदुरबारसह मुंबईतल्या सहा मतदारसंघात प्रचार तोफा थंड. आर एस एस बाबत जे पी नड्डांचं मोठं वक्तव्य. वाजपेयींच्या काळात भाजपला चालवण्यासाठी आर एस एसची गरज होती, आता आम्ही सक्षम, भाजप स्वतःला चालवू शकतो. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत नड्डांचं वक्तव्य. चार जूनला देशातील जुमला पर्व संपणार. इंडिया आघाडीच्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंचा मोदींना टोला, तर मोदी केवळ जनतेला मूर्ख बनवतात, मल्लिकार्जुन खरगेंची टीका. राज ठाकरे शिंदेंच्या सेनेचे प्रमुख झाले तर आश्चर्य वाटू नये, वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. लोकसभेनंतर उद्धव ठाकरे ही भाजपसोबत असतील, आंबेडकरांचा दावा. मोदींच्या मुंबईतील रोड शोचा तीन कोटी छप्पन्न लाखांचा खर्च मुंबई महापालिकेने केला, संजय राऊतांचा आरोप. भाजपनं प्रचारासाठी पालिकेवर भार टाकल्यानं गुन्हा दाखल करण्याची मागणी. आपच्या खासदार स्वाती मालिवाल मारहाण प्रकरणी केजरीवालांचे माजी पीए विभव कुमारांना अटक, तर केजरीवाल उद्या भाजप कार्यालयात जाणार. चांदीच्या दरात एकाच दिवसात तब्बल चौदाशे रुपयांनी वाढ. चांदी प्रति किलो सत्याऐंशी हजार चारशे रुपयांवर, तर सोनं प्रति तोळा त्र्याहत्तर हजार चारशे रुपयांवर. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्या चांदीत गुंतवणूक वाढल्यानं दरात मोठी वाढ.